विदर्भातील स्पेशल पुरणपोळी. नमस्कार मंडळी, UB Kitchen and Blogsमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवत आहे आजी पणजीपासून चालत आलेली पारंपरिक पद्धतीची विदर्भातील पुरणपोळी. मी या ठिकाणी एक वाटी चना डाळ आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. हे स्वच्छ धुवून घेतली, कारण की यामुळं पुरण हे खरोखर एकसंध व्हायला मदत होते आणि या पुरणाची चवसुद्धा खूप चांगली लागते. आपण या ठिकाणी पुर फक्त चना डाळसुद्धा घेऊ शकता. मी या ठिकाणी दोन वाटी डाळीसाठी आता चार वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे गॅसवर ठेवूया. आणि पाणी हे गरम पाणीच वापरायचं, कारण की यामुळे आपली चना डाळ शिजण्यास मदत होते. कुकरचं झाकण लावण्याआधी असा फेस काढून टाक टाकायचा, हा आरोग्यासाठी चांगला नसतो आणि आपलं पाणी पण खाली जाणार नाही. हे बघा, मी याला जवळजवळ पाच शिट्ट्या होऊ दिल्या आणि काही वेळ थांबून आता नंतर हा झाकण उघडते आहे. तर याची ही डाळ बघा इतकी छान शिजलेली आहे आणि आपलं पुरण छान व्यवस्थित शिजलेलं आहे. हे विदर्भातील पुरण हे असंच असतं, यामध्ये जेवढं पाणी पाहिजे तेवढ्या पाण्यानं ही डाळ शिजवल्या जाते. आता या स्टेपला आपल्याला साखर टाकायची आहे. तर मी ज्या वाटीनी डाळ मोजून घेतलेली होती, दोन वाट्या डाळ होती, तर मी याला दोन वाट्या साखर टाकली. थोडी मी किंचित कमी टाकली, आपण आपल्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. आता याला गॅसवर ठेवून मोठ्या आचेवर याला शिजून घ्यायचं आहे. तर याला सोडून न देता आपल्याला चमच्याने असं खालवर करून करत करत हे पुरण शिजवायचं आहे. शिजवताना थोडी काळजी घ्यायची, कारण की याचे हे बाहेर असे उडतात, तर त्यामुळे हातावर वगैरे येऊ शकते. त्यामुळे थोडं अधूनमधून थोडंसं झाकण वगैरे ठेवून हे लक्षात ठेवून काम करायचं. आता हे पर पुरण शिजलं कसं हे ओळखायचं असेल तर याला साय वगैरे येते, ओळख पुरण घट्ट होते, तर आपण एखादी प्लेटवर वगैरे हे असं बाजूला घ्यायचं आणि हे आळलं की समजायचं की आपलं पुरण शिजलेलं आहे. गॅस बंद केला. यामध्ये आता विलायची पावडर, चवीपुरतं मीठ आणि जायफळ टाकून घेतलं. आता याला असंच सोडून न देता याला या गरम याच्यामध्येच आपल्याला बारीक करायचं आहे. तर आता हे पुरण यंत्रामधून मी बारीक करते आहे. आपण आधीच्या मा आजी मा पणजी आजी आधी पाट्यावर करायच्या. आज माझ्याकडे पाहुणे येणार आहे, त्यामुळे हे मी पुरण केलेलं आहे. आता पुरण आधी करून घेतलं, बाकी स्वयंपाक मी नंतर करणार आहे. तर हा म्हणून तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करत आहे. हे बघा, हे पुरण छान झालेलं आहे अगदी. आणि हे आता थोड्या वेळाने आणखी हे जसजसं थंड होतं ना तसं तसं आणखी हे छान बनतं. हे गव्हाचं पीठ आहे. तर पारंपरिक पद्धतीमध्ये आधी गव्हाचं पीठच घ्यायचं. आम्हीसुद्धा घरी गव्हाचं पीठच घेतो. तर हे आता असं बारीक चाळणीने गाळून घ्यायचं. आपल्या घरामध्ये ती सगळ्यात बारीक चाळणी असते त्यांनी. आणि ते असं हळूहळूच पाणी टाकत त्याला घट्टसर असं भिजवून ठेवायचं, म्हणजे ते चांगलं मुरतं.
यामध्ये मी थोडंसं किंचित मीठ टाकलं आणि हे कणिक मी आता ओल्या कापड ठेवून झाकून थोडा वेळ ठेवते आणि मी आता बाकी स्वयंपाक करते. हे बघा, हे अर्धा तासाच्या वर ही कणिक भिजली आणि मी याला छान थोडं थोडं पाणी टाकत अशी छान मळून घेतली. आता हे या पद्धतीनं झालेले आहे आणि आपल्याला असंच पुरणपोळीला पाहिजे आहे. हे बघा, या पुरणापासून आणि कणकेपासून बनवलेली पोळी याप्रमाणे. आता तुम्हाला मी ही कशी बनवली ते करून दाखवते. ही पोळी मी हातावर उंडा भरून तयार केली होती. आता मी ही पोळी जी आहे करणार आहे, हे मी ज्यांना उंडा भरता येत नाही त्याच्यासाठी ही स्टेप आहे, तर ते बघूया. ही विदर्भातील पोळीमध्ये कणिक कणकेचं प्रमाण फार कमी असतं आणि पुरणाचं प्रमाण जास्त असतं. ज्यांना उंडा भरता नाही येत त्यांच्यासाठी ही स्टेप आहे. तर एक पाती चांगली मोठी लाटायची आणि त्यामध्ये एक आपल्याला जे पाहिजे तेवढं पुरण टाकून त्यामध्ये दुम्मड मारून असं या पद्धतीनं ते असं प्रेस करायचं, अशी उंडी तयार करायची आता. आणि हा जास्तीचा भाग आहे हा काढून टाकायचा. मी कैचीने काढला, तर आपण एखादी वाटी वगैरे घेऊ शकतो, प्रेस करून तसं पण निघू शकतं. हे बघा, याप्रमाणे आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर मंडळी, आता गौरी आहे, गणपती आहे, नवरात्र आहे, आहेच आहे सगळे सण, तर तुम्ही पण अशी पोळी करून बघा. ही पोळी लाटताना भार द्यायचा नाही, हळूवार हातानेच अशी लाटायची आणि जिथे आपल्याला वाटलं कणिक कमी दिसते तर तिथे थोडंसं आपण पीठ टाकू शकतो याप्रमाणे. हे बघा, याप्रमाणे ही पोळी असते. पारदर्शित भाग कणकेचा असतो आणि पुरण ही जास्त असते. आपली पोळी झालेली आहे तयार. हे बघा, गॅस ऑन करून मी तवा आधी ठेवला होता, परंतु पोळी ज्या वेळेला टाकतो किंवा तसंही पोळी करताना गॅसची पॉवर वाढवायची नाही, मंद आचेवरच पोळी शिजवायची, कारण की ही कळी नाहीतर ही जळू शकते. ही पोळी कणिक कमी असल्यामुळं शक्यतो सराट्याने पलटत नाही, तर अशा वेळी कापडाने याला असं हाताने धरून पलटून घ्यावं लागते. फक्त घेताना थोडी काळजी घ्यायची, भांडं वगैरे व्यवस्थित धरून आणि दुरून पलटून घ्यायची. ही पोळी मंद याच्या आचेवर शिजते आहे. आता मी तुम्हाला हातावर जी उंडी भरल्या जाते ती उंडी भरून पोळी करून दाखवते आहे. त्यासाठी मी एक छोटी उंडी घेतली आणि याला मी अशी पाती तयार करून घेत आहे. सोबतच मी ही पोळी पण बघते आहे. आता ही पोळी आणखी पुन्हा मी उलटून घेते आहे. मंद याच्यावर पोळी असल्यामुळे छान शिजत आहे आपली पोळी. हे बघा, दुसरी जी पोळी करायची आहे त्या पातीवर मी आता हा पुरणाचा गोळा ठेवते आहे आणि ही आपल्याला आता हातावर उंडी भरायची आहे. ही पण पोळी झालेली आहे. आता याला मी थोडंसं तूप लावते आणि एक कपड्याने हे असं छान धरून काळजी घेत ही पोळी प्लेटमध्ये काढून घेते.
आधीची पुरणपोळी होती प्लेटमध्ये, ती मी तुम्हाला दाखवते आहे. हे बघा मंडळी, किती छान पुरणपोळी झालेली आहे. आता दुसरी पण मी प्लेटमध्ये काढून घेते. पुरणपोळी करताना हे जे प्रमाण असतं ना साखरेचं, डाळीचं आणि पाण्याचं वगैरे आणि पुरण शिजण्याचं, हे व्यवस्थित असलं ना तर पुरणपोळी छानच छानच होते. हे बघा, ही पुरणपोळी पण मी काढून घेतली. आता तुम्हाला मी हातावर उंडी भरून केलेली पुरणपोळी कशी करते ती दाखवते आहे. हे बघा, याप्रमाणे ही अशी उंडी भरायची. असं हे पुरण प्रेस करायचं आणि वरवर करत आपली जे कणिक आहे ते वरवर येऊन याला जो असं तोंड त्याचं बंद करायचं आणि ही पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची. दुसरीकडे गॅस पण चालू ठेवायचा, परंतु त्या गॅसची जे पावर आहे ती कमीच ठेवायची आणि अशा पद्धतीनं ही पोळी गॅसवर टाकून भाजून घ्यायची. मी पोळपाटाला कापडा बांधलेला आहे. हे बांधल्याने काय होतं की या पोळीला कणिक कमी असते, त्यामुळे ते चिकटण्याची शक्य चिकटण्याची शक्यता असते, तर म्हणून बांधलेलं आहे. आणि काही जण बांधतात, काही नाही बांधत, आपापल्या प्रॅक्टिसवर ते असतं. तर मंडळी, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझा दुसरा व्हिडिओ लवकर बघायला मिळेल. हे बघा, ही पण पोळी छान झालेली आहे. आता यावर मी थोडं तूप वगैरे टाकते आणि तिला पण बाहेर प्लेटमध्ये घेते. हे बघा, किती छान आपली पुरणपोळी झालेली आहे. तर अशाच मी चार पाच पोळ्या करून घेतलेल्या आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते आहे. तर मंडळी, अशी ही विदर्भातली पुरणपोळी. तर आता ह्या मी प्लेटमध्ये ह्या अशा चार पोळ्या ठेवलेल्या आहे. आता ह्या कशा खातात हे मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी, ही मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून प्लेटमध्ये ह्या पोळ्या ठेवलेल्या आहे. तर ही पोळी गरम गरम पोळीवर असं तुपाची धार घेऊन खाल्ल्या जाते. तसंच आणखी एक पद्धत म्हणजे वाटीमध्ये तूप घेऊन आणि त्या वाटीमध्ये तुपामध्ये ती पोळी डुबून डुबून खाल्ल्या जाते. आणि तिसरी पद्धत, कोणी आवडीने दह्यासोबत खातात, कोणी आवडीने दुधासोबत खातात. अहो, आधी तर काही जण तर दूध आणि तूप घेऊन एकत्रित घेऊन पण खायचे आणि ती पण अप्रतिम लागायची. तर मंडळी, अशी ही विदर्भातली पुरणपोळी. आधी जास्तीत जास्त सणाला पुरणपोळी, बासुंदी हेच पदार्थ व्हायचे आणि हे पुरण पाट्यावर वाटून वगैरे केल्या जायचं घराघरामध्ये. आणि खरोखर मंडळी, अप्रतिम प्रतीचं हे पुरण असते सणासुदीला, पाहुण्याला. तुम्ही पण अवश्य करून बघा आणि तुमचं पुरण या पद्धतीनं कसं झालं ते मला अवश्य सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.